नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम लॉक करत असताना बऱ्याच उमेदवारांना मोठ्या प्रमाणात ज्या काही शंका आहेत त्या आलेल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये पवित्र पोर्टलवरती 11 तारखेला म्हणजे काल शिक्षक पदभरती संदर्भामध्ये काही महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले असून त्याच्या माध्यमातून तुमच्या मनातील ज्या काही शंका आहेत त्या सर्व शंकांचं समाधान करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये 6वी ते 8वीसाठी इतिहास भूगोल या विषयाला तुम्हाला पसंतीक्रम देता येतील का? बीकॉम 6वी ते 8वी 9वी ते 10वीसाठी बीकॉम पात्र उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट का झाले नाही, तसेच काही उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट झाले नाही तर त्याचं नेमकं काय कारण आहे आणि जे वयाची सवलत आहे तर ती वयाची सवलत ग्राह्य धरण्यासाठी नेमकी जी कट ऑफ डेट आहे वय मोजण्यासाठीची तर ती डेट नेमकी कोणती आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या प्रसिद्ध पत्रकात देण्यात आलेली आहे, तर जी आपण याच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शंका समाधान या ठिकाणी जे करण्यात आले आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इयत्ता 6वी ते 8वी आणि 9वी ते 10वी या गटासाठी ज्यांनी केवळ बीकॉम अर्हता धारण केलेले आहे अशा उमेदवारांना पदवी स्तरावरती प्रचलित तरतुदीतील मुख्य विषय घेऊन उत्तीर्ण नसल्याने असे उमेदवार हे पात्र ठरत नाहीत. म्हणजे बीकॉम अर्हता तुमच्याकडे किंवा पदवी असेल तर असे उमेदवारांना 6वी ते 8वी किंवा 9वी ते 10वीसाठी कोणताही विषय नसतो आणि त्याच्यामुळे अशा उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट झाले नाहीत आणि जनरेटही होणार नाहीत. तसेच बीकॉमचं अन्य अर्हता धारण करीत असतील तर त्या त्या अर्हतेनुसार आपले पात्र प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. म्हणजे बीकॉमचं तुमचं BA वगैरे असेल किंवा एखाद्याने BSc केले असेल तर अशा उमेदवारांना आपले प्राधान्यक्रम आलेले आहेत. तसेच उदाहरण बीकॉम अर्हतेनंतर जर तुम्ही MCom अर्हता धारण करीत असाल तर त्यांना पात्रतेनुसार इयत्ता 11वी ते 12वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. म्हणजे फक्त 11वी ते 12वीचे प्राधान्यक्रम जर तुम्ही MCom केला असेल तर उपलब्ध होतील. तसेच असा उमेदवार बीकॉम अर्हतेसह जर D.Ed असेल तसेच tait किंवा CTETचा पेपर पहिला तुम्ही पास केलेला असेल तर पहिली ते पाचवीचे प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. म्हणजे थोडक्यात आपण म्हणू की बीकॉम करून तुम्ही जर MCom केला असेल, B.Ed केला असेल तर तुम्हाला 11वी ते 12वीचे प्राधान्यक्रम उपलब्ध झालेले आहेत आणि जर तुमचा D.Ed असेल, tait CTETचा पहिला पेपर पास असाल तर 1 ते 5 प्राधान्यक्रम उपलब्ध झालेले आहेत. त्यानंतर सर्वात मोठी जी अडचण होती उमेदवारांना किंवा जी शंका होती ती म्हणजे आमचे पदवीला भूगोल हा विषय नव्हता किंवा इतिहास हा विषय नव्हता, तरीही आम्हाला इतिहास आणि भूगोलचे सेपरेट पसंतीक्रम आले तर आम्ही ते द्यायचे का? तर मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही ते लॉक करू शकता. त्या संदर्भात या ठिकाणी सूचना स्पष्ट सांगितलेली आहे की आता 6वी ते 8वी या गटातील पात्र उमेदवारांना इतिहास, भूगोल, सामाजिक शास्त्र यापैकी कोणत्याही विषयाचे प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी कोणताही प्राधान्यक्रम म्हणजे तुम्हाला इतिहासाचा यायचा असेल, भूगोलचा किंवा सामाजिक शास्त्राचा, तर तुम्हाला मुख्य विषय म्हणून इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन हे मुख्य विषय असणारे यासाठी पात्र असणार आहेत किंवा तुमच्याकडे सामान्य पदवी असेल तरीही तुम्ही यासाठी पात्र असणार आहेत. म्हणजे थोडक्यात तुम्हाला जे प्राधान्यक्रम आले इतिहास भूगोलचे तर त्यासाठी तुम्ही पात्र आहात, ते तुम्ही प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत. त्यानंतर काही उमेदवारांना 3-3 अपत्य असल्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झालेले नाहीत. त्या संदर्भात सूचना दिली आहे की काही उमेदवारांना शासन निर्णय दिनांक 28/3/2006 नंतर जन्मलेल्या हयात अपत्यांची संख्या 2 पेक्षा जर अधिक असेल, अथवा दुसऱ्या अपत्याच्या वेळी जुळे अथवा तिळे जन्म असल्यास तर असल्याने असे उमेदवार नोकरीसाठी पात्र नाहीत. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नाहीत. जर तुम्हाला आधी एखादं अपत्य असेल, एखादा मुलगा असेल आणि नंतरच्या वेळी जर तुम्हाला जुळं वगैरे झालं, तिळं झालं आणि तुमच्या अपत्यांची संख्या 3 असेल तरीही तुम्ही पात्र असता. परंतु तरीही काही उमेदवारांना असे प्राधान्यक्रम जनरेट झालेले नसतील तर तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन तुमची तक्रार त्या ठिकाणी करू शकता, तर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करून दिले जातील. परंतु जर या ठिकाणी तुम्हाला आधी एक होता, नंतर एक झाला, परत एक झाला, अशा प्रकारे एकूण 3 जर अपत्य झाले असतील तर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होणार नाहीत, कारण तुम्ही सरकारी नोकरीसाठी पात्र नाही. तर हे या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट न होण्याचं कारण आहे. त्यानंतर पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, या संस्थेमध्ये इयत्ता पहिली ते 12वी आणि जे खाजगी संस्था आहेत या खाजगी संस्थेतील इयत्ता पहिली ते 8वी या पदभरतीसाठी शासन निर्णय दिनांक 1/1/2019, 7/2/19, 25/2/19, 16/5/19, 12/6/19 आणि 10/11/22 यामधील तरतुदी अनुसार गट आणि गटातील विषयासाठी आणि वयासाठी विचारात घेण्यात आलेले आहेत. हे जे काही सर्व शासन निर्णय आहेत तर या सर्व शासन निर्णयाचा विचार करून पात्रता ठरवण्यात आलेली आहे. आता यामध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी बारावीमध्ये खुला प्रवर्ग किमान 45% आणि आरक्षितसाठी 40% अट आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, यामध्ये इयत्ता पहिली ते 12वीसाठी आणि खाजगी संस्थेमध्ये इयत्ता पहिली ते आठवीसाठीची ही पात्रता आहे. यामध्ये 12वीमध्ये तुम्हाला पहिली ते पाचवी या गटासाठी 12वीमध्ये ओपनसाठी 45 आणि कास्टसाठी 40% आवश्यक आहेत. इयत्ता सहावी ते आठवीसाठी पदवीमध्ये ग्रॅज्युएशनमध्ये खुल्या प्रवर्गासाठी 45% आणि आरक्षित कास्टसाठी 40% अट आवश्यक आहे. आता 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वीसाठी बघा पदवी खुला ओपन आणि कास्टसाठी 50% अट आवश्यक आहे. 50% तुम्हाला आवश्यक आहेत 9वी ते 10वीसाठी जिल्हा परिषद, महानगरपालिका, त्यानंतर जे काही कटक मंडळ वगैरे असतील म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदा, तर या ज्या काही संस्था आहेत तर तिथं 11वी ते 12वी किंवा 9वी 10वी जर पदं आलेले असतील तर त्यासाठी तुम्हाला ओपन किंवा आरक्षित प्रवर्गामध्ये पदवीमध्ये तुम्हाला 50% आवश्यक आहेत. 11वी ते 12वीसाठी तुम्हाला पदव्युत्तर पदवीमध्ये तुम्हाला खुला आणि आरक्षित प्रवर्गासाठी किमान 50% अट आहे. तर ही जी पदे असतील 11वी ते 12वी 9वी 10वीसाठी ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील असतील, त्यासाठी ही गुणांची अट आहे.
आता वयोमर्यादा काय आहे पहा, वयोमर्यादा पहा कट ऑफ डेट काय असणार आहे, तर शासन निर्णय दिनांक 10/11/22 मधील तरतुदी अनुसार जाहिरातीच्या दिनांकास म्हणजे जाहिरात देण्याची सुविधा पोर्टलवरती दिनांक 16/10/23 रोजी दिली आहे आणि यामुळे उमेदवाराचं वय दिनांक 23/10/23 रोजीचे विचारात घेण्यात आलेलं आहे. पहा उमेदवाराचं वय कधीच विचारात घेण्यात आलेलं आहे पहा, 23/10/2023 विचारात घेण्यात आलेलं आहे. तर 23/10/23 ला जर तुमचं वय ओपनसाठी 40 वर्ष असेल तर तुम्ही पात्र आहात. जर तुमचं त्या आधी 40 किंवा 41 वर्ष वय तुमचं असेल म्हणजे 40 पेक्षा जास्त वय असेल तर तुम्ही एज बार म्हणून पहा घोषित करण्यात आलेला आहे तुम्हाला, त्यामुळे एज बारमुळे पसंतीक्रम जनरेट झालेले नाही. तर पहा 23/10/23 तर ही दिनांक असणार आहे तुमची वय मोजण्याची. आता जी खाजगी संस्था आहेत पहा, खाजगी संस्थेमध्ये इयत्ता 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वी साठी पण टक्केवारीची अट सांगितलेली आहे. तर ती अट काय आहे की 9वी ते 10वी साठी पहा पदवी स्तरावरती म्हणजे तुमचं BA ला किंवा BSc ला पहा उत्तीर्ण श्रेणी पाहिजे, पास क्लास पाहिजे, हे आपण आधी सांगितलं आहे. 11वी ते 12वी साठी पहा पदव्युत्तर पदवी स्तरावरती पहा किमान द्वितीय श्रेणी पहा आवश्यक आहे. आता जी 50% जी अट सांगितलेली आहे तर ते लक्षात आलं असेल तुमच्या की ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत पहा त्यामध्ये जे काय 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वीची पद आहे तर त्यासाठीची अट आहे 50%ची. त्यानंतर खाजगी संस्थेमध्ये तुम्हाला पदवीसाठी पदवी स्तरावरती 5 श्रेणी आणि 11वी ते 12वी साठी तुम्हाला BA, MA किंवा MSc साठी किंवा MCom साठी द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. आता खाजगी ज्या काय संस्था आहेत 9वी ते 12वी साठी कोणतीही प्रकारची वयोमर्यादा लागू करण्यात आलेली नाही. मग जर या ठिकाणी तुम्हाला पसंतीक्रम जनरेट झाले नाही पहा वयोमर्यादेमुळे किंवा इतर कोणत्या कारणामुळे, म्हणजे या ठिकाणी वयोमर्यादा 9वी ते 12वी साठी लागू करण्यात आलेली नाही आणि जर तुम्ही एज बार म्हणून तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होत नसतील तर तुम्हाला ते व्हायला पाहिजे आणि जर होत नसतील तर तसा तुम्ही ईमेल वगैरे करू शकता. या ठिकाणी पण सांगितलेलं आहे की कमाल वयोमर्यादा पण लागू करण्यात आलेली नाही पहा खाजगी संस्थेतील पदासाठी, मात्र ही जी वयोमर्यादा आहे ही स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी पण लागू करण्यात आलेली आहे, खाजगीसाठी फक्त लागू नाही. त्यानंतर उमेदवारास त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केल्यानुसार मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या दोन प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट होत आहेत. त्यांच्या सोयी अनुसार तुम्ही प्राधान्यक्रम द्यायचे आहेत, लॉक करायचे आहेत. तथापि सर्वच प्राधान्यक्रम देणं तुम्हाला बंधनकारक नाही, प्राधान्यक्रम तुमच्या सोयी अनुसार देऊ शकता. तर बघा आपण हेही सांगितलं होतं की तुम्हाला प्राधान्यक्रम सगळेच देणं बंधनकारक नाही, तुम्हाला जे द्यायचे ते द्या, तुम्ही तुमच्या सोयीनुसार द्यायचे आहेत. उमेदवारास सध्या आलेल्या जाहिराती अनुसार जर तुमच्या सोयीचे पद नसेल म्हणजे सोयीच्या संस्था नसतील, जागा नसतील तर उमेदवार आता आलेले प्राधान्यक्रम लॉक जरी केले नाही तरी उमेदवार यानंतर येणाऱ्या नव्याने जाहिरात जे काही येतील त्यासाठी तुम्ही पात्र असणार आहात. म्हणजे तुम्ही पसंतीक्रम प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केले नाहीत तर ज्यावेळेस दुसऱ्या टप्प्यामध्ये जाहिराती येतील त्यासाठी तुम्ही पात्र असाल. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम नोंद केले आहेत त्या क्रमाने गुणवत्तेनुसार तुमची शिफारस केली जाईल आणि उमेदवाराची ज्या प्राधान्यक्रमावर शिफारस होईल त्यानंतरच्या प्राधान्यक्रमासाठी तुमचा विचार केला जाणार नाही. म्हणजे लक्षात ठेवा, तुमची एखाद्या संस्थेमध्ये तुमचा दुसरा किंवा तिसरी एखादी संस्था आहे त्या संस्थेमध्ये तुमची निवड झाली तर त्यानंतरच्या संस्थेमध्ये तुमचा विचार होणार नाही, त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराची मुलाखतीशिवाय या प्रकारातील ज्या गटात निवड झाली असेल तर तो गट वगळून त्यापेक्षा वरच्या गटासाठी खाजगी संस्थांना विचारात घेतलं जाणार आहे. त्यामुळे उमेदवारांनी दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक केल्यास ते उमेदवारांच्या सोयीचं असेल. म्हणजे तुमची एखाद्या गटासाठी 6वी ते 8वी साठी पण निवड झाली, मुलाखतीशिवाय या प्रकारात 6वी ते 8वी साठी निवड झाली तर मुलाखतीसाठी तुम्हाला 9वी ते 10वी आणि 11वी ते 12वी साठी तुमचा विचार होईल. तर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर उमेदवारांना जनरेट झालेले प्राधान्यक्रम त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये नोंद केलेल्या माहितीनुसार आहे. यास्तव उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होत नसल्यास अथवा कमी अधिक होत असल्यास उमेदवारांनी सर्वप्रथम जी काय नोंद केलेली माहिती आहे म्हणजे स्वप्रमाणपत्रामध्ये तर ती तपासायची आहे. तपासलेली माहिती काय चूक असेल त्याच्यामध्ये दुरुस्ती आता होणार नाही, परंतु तपासलेली माहिती तुमची बरोबर असे आहे स्वप्रमाणपत्रामध्ये तरीही तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होत नसतील तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी मेल करायचा आहे अथवा तुम्ही आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन भेटायचं आहे, त्यांना विनंती करायची आहे. जर समजा सगळी माहिती तुमची बरोबर असेल तर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट करून दिले जातील. तर अशा पद्धतीने वय मोजण्याचा दिनांक सांगितलेला आहे, त्याप्रमाणे तुमचं वय आहे का ते बघा. त्यानंतर अपत्यांची संख्या तुमची जर जास्त असेल तर तुम्हाला प्राधान्यक्रम जनरेट होणार नाहीत. पहिलं एकच अपत्य असेल, नंतर तुमचं जुळं असेल तर अशा प्रकारे 3 अपत्य असतील तर मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये प्राधान्यक्रम जनरेट होतील आणि जनरेट होत नसतील तर मात्र तुम्हाला आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन तुमची योग्य ते प्रूफ दाखवावे लागतील, तुम्हाला नंतर प्राधान्यक्रम जनरेट होतील. जी टक्केवारीची अट आहे ती या ठिकाणी पण सांगितल्याप्रमाणे असणार आहे. जी 50% अट आहे 9वी 10वी 11वी ते 12वी साठी, तर ही फक्त ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्यासाठीच आहे पहा. त्यानंतर खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी 9वी 10वी 11वी ते 12वी या पदांसाठी जी अट आहे ती 5 श्रेणी पदवीसाठी आणि पदव्युत्तर पदवीसाठी तुम्हाला द्वितीय श्रेणी आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ज्या काय सर्व तुमच्या शंका होत्या सर्व शंकांचं निरसन या बुलेटिनच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याच्या माध्यमातून तुमच्या सर्व शंकांचं पण निरसन झालेलं असेल. तर पहा अशा प्रकारे आपण याच्या माध्यमातून पवित्र पोर्टल शिक्षक पदभरतीबाबत शंका समाधान प्रसिद्धी पत्रकाबाबतीमध्ये महत्त्वाचे अपडेट पाहिले आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.